सर, आम्ही जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेलगूर येथून सहलीच्या निमित्ताने इथे आलेले आहोत. माझे नाव प्राची रवींद्र निकेसर आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. माझे नाव कृषी कपिल आहे. मी इयत्ता सातवीत शिकते. आज आम्ही दोघे या रोपवाटिकेबद्दल काही माहिती घेणार आहोत. साहेब, कृपया आपला परिचय द्या.
सदरी म्हणजे ही जी रोपवाटिका आहे तिचं क्षेत्र सोळा हेक्टर आहे. सध्या आठ हेक्टरमध्ये आपण सागाचे झाडं म्हणजे आठशे बेड बनवलेले आहेत आणि तिच्यावर सागाचे झाडं. आणि हे जे तुम्हाला समोर शेड दिसत आहे यामध्ये सुद्धा आपण मार्च महिन्यात तो एक ब्लॉक असते का, ब्लॉक आहे का लंकेश? ब्लॉकमध्ये आपण सागाचे बी लावून तिथेही सागाचे झाडं तयार करतो. आणि बेडा, आवळा, बदाम याच्या झाडाची आम्ही या वर्षीपासून सुरुवात करणार आहोत.
या रोपवाटिकेची सुरुवात कधी झाली?
रोपवाटिकेची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून ही रोप रोपवाटिका वेलगूर टोला म्हणून ओळखल्या जायची पहिले टोला, आता वेलगूर रोपवाटिका म्हणून सध्या परिस्थितीत ओळखल्या ओळखल्या जाते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
एका वर्षात साधारण किती रोपे तयार केली जातात?
आता कसं असते, जंगलामध्ये किती प्लांटेशन म्हणजे आपल्याला झाडं किती तोडून नवीन किती झाडं लावायची त्यानुसार इथं रोपवाटिकेत बेड तयार करण्यात येतात आणि त्या बेडांच्या अनुसार आपण प्रत्येक वर्षी जवळपास या नर्सरीची क्षमता मागच्या वर्षीपर्यंत तीन लाख ऐंशी हजार होती, तर या वर्षी चार लाख चाळीस हजार या रोपवाटिकेची क्षमता आहे. तर हे सर्व जे झाडं आहेत त्याच्यात चार लाख बेचाळीस हजार सागाचे झाडं सध्या म्हणजे दिसत आहेत ते झाडं आहेत.
झाडांचे बीजे कुठून आणली जातात?
बघा, सर्व आपण मजुरांचेच मुलं आहेत, बरोबर ना? आई बाबा करतात ना जंगलात काम. हे जे बाजूला जे झाड दिसतात बघा मोठमोठाले, हे बिया वेचतात ना तुमच्या घरचे? हा, तर हे बी आपल्या आलापल्लीच आहे, त्यातल्या त्यात वेलगूरचा आहे. वेलगूरचा बी जाते बल्लारशाला, बल्लारशाला जाऊन तिच्यावर ट्रीटमेंट होते. ट्रीटमेंट म्हणजे त्याला एक महिना पाण्यात सडवल्या जाते. सडवल्याच्या नंतर त्याला पलटी देऊन हे करून आणि त्या घासन म्हणजे त्याला घासवतात. घासला की बी बारीक होते. बिया ना, बिया बिया बिया, तर ते बी आपल्याला बल्लारशाह इथे आमची सीड युनिट आहे, त्या सीड युनिट मधून बल्लारशाहून इथे बी येते. पहिले आपल्या इथंच बी बनायचं. तुम्ही ज्या सकाळी टाकीत बसले होते त्या टाकीत बी बनायचा पहिले, तर आता आपल्याला इथं नसून तो बल्लारशाहून आपल्याला बी प्राप्त होतो.
रोपे तयार होण्यासाठी किती दिवस लागतात?
साधारण प्रत्येक रोपाचं वेगळं असतं. आता इथं कसं आहे, साग, सागाचा बी लावला तर आता इथं म्हणजे तुम्हाला बी झाड स्पॉटिंग कधी होते तेवढंच ना. आता सागाचा बी समजा आज लावला आपण तर त्याला आठ दिवस किंवा दहा दिवस उन्हाचा म्हणजे फोटोसिंथेसिस सूर्यप्रकाश नाही का तिच्यावर पडला पाहिजे, म्हणजे तो गरम होईल. जोपर्यंत तो गरम होत नाही तोपर्यंत तो बी येणार नाही. आठ दिवस जर आपण तापत ठेवलं, नवव्या दिवशी पाणी मारलं तर त्याच्यानंतर सात दिवसानंतर ते बी आपल्याला जमिनीत म्हणजे साधारण एक ते वीस दिवस लागतात सागाचा बी वर यायला.
या रोपवाटिकेत औषधी औषधी झाडे आहेत का?
आता सध्या परिस्थितीत औषधी वनस्पती नाही आहेत, पण बाजूला आमची एक आंब्याचे झाडे आहेत. माहिती आहे ना तुम्हाला आंब्याचे झाडं कुठे आहेत? येता उन्हाळ्यात आंब्याचे झाडं कुठे आहे? आंब्याचे, अरे आंब्याचे झाडं कुठे आहे? हा, चोरून खायला येतं ना. हा, मग तर त्याच्या बाजूला किरमीचे झाड आहे. आता इथं बघा, तो शेवगा दिसून राहिला का? तो फुलं लागलेले आहे बघा. ते एक औषधी वनस्पती आहे. त्याच्यापासून ते मांस चिकन खाल्ल्यापेक्षा ते जर खाल्लं तर ते चांगलं राहतं, त्याच्यात प्रोटीन चांगले आहे. ते एक हा ते एक औषधी वनस्पती म्हणून आपण वापर करू शकतो.
हाय प्रोटीन आहे.
आणि हा पिंपळ, पिंपळाचा याच्यापासून काय भेटते? सर्वात छान झाड राहते पिंपळाचं. इथं बसलं तर माणसाचा बौद्धिक क्षमतेचा स्तर वाढतो. त्याच्यामुळं हेही औषधी वनस्पतीपेक्षा कमी नाही म्हटलं तरी चालेल.
झाडांना रोज पाणी कसे दिले जाते?
आता तुम्हाला सांगायची गरज आहे का? कोणी सांगू शकते का कसं देतात पाणी?
कसं दिलं जाते पाणी झाडांना?
कोणीही सांगा. अरे काय भ्यायची गरज नाही, सांगा.
चॉकलेट मिळेल माहिती आहे ना?
हा, चॉकलेट.
कशाद्वारे देतात पाणी?
झाडांना पाणी गळून आपण देतात आणि झाडांना पाणी हे त्याच्या.
गुड. हा,
स्प्रिंकलर,
हे बघा, त्यांना त्यांचं नाव माहित नाही, त्याच्यामुळे ते कन्फ्युज झाले.
तुषार सिंचन आहे ते.
हा, तुषार सिंचन. हे बघा, पाणी देऊन राहिले, प्रत्यक्षात बघून घ्या. त्या प्रकारे आपण पाणी देतो.
काय आहे ते? तुषार तुषार सिंचन काय म्हणतात त्याला?
झाडांना खत कोणते आणि किती दिले जातात?
आता सुरुवातीला कसं असते, आपण झाडांना खत द्यायचं म्हटल्यावर पावसाळा पाणी आवश्यक असतं. तर आपण झाडांना खत डी ए पी आणि थोड्याफार प्रमाणात आम्ही युरिया टाकतो. जे झाड वाढलं नाही त्याला युरिया आणि डी ए पीचा वापर करतो.
पावसाळ्यात आणि उन्हाळ्यात कशाची कशी काळजी घेतली जाते?
झाडांची आता पावसाळ्यात काळजी म्हणजे याच्यावर रोग प्रतिकार क्षमता म्हणजे याची झाडांची जी ताकद राहते ही पाण्यामुळे तर वाढेल राहते, पण जे कीटक राहतात जमिनीत ते जास्त अटॅक करतात याच्यावर. तर याच्यात सगळ्यात महत्वाचा कीटक व्हाईट गर्प राहत, म्हणजे तिला मराठी हुमणी आळी. सफेद कलरची आळी बघितली की तुम्ही लाकडात राहते, मोठी राहते बघा, बघितली घरी शेणात, ती आळी जास्त अटॅक करते हिच्यावर. आणि त्या आळीपासून वाचवायसाठी आम्ही हिच्यावर नीम तेल म्हणून एक औषध घेतो, नीम ऑइल, म्हणजे ते लिंबाच्या झाडापासून बनलेलं राहतं, फक्त त्याचा वापर करतो. बाकीचं कोणतंही कीटकनाशक आम्ही इथे वापरत नाही, कारण कसं आहे कीटकनाशकापासून आपल्याला हानी होऊ शकते, जमिनीची पोत खराब होते कीटकनाशक मारल्याने. त्याच्यामुळे आम्ही वापरतो फक्त नीम तेल, ते लिंबाच्या झाडापासून बनवतात. आणि राहिला विषय उन्हाळ्याचा, उन्हाळ्यात असं आहे पाणी दिल्याशिवाय आपणही जगू शकत नाही, त्यांना पाणी द्यावं लागणार म्हणजे लागणार.
झाडांवर येणाऱ्या किडा किडीपासून संरक्षण कसे करतात?
आता कसं आहे आपल्या शरीराला बघा बिमारी एकच लागते का? हा, कोणाचं पोट दुखतंय, कोणाचं डोकं दुखतंय. आता डोकं दुखले की डॉक्टर डोक्यात इंजेक्शन देते का? नाही ना. हा, तसं असतं झाडाचंही तुमच्याप्रमाणे तुम्ही आणि झाड सारखंच राहत. जशी तुमची काळजी घ्यायला लागते घरी आईबाबाला, सरांना, खास करून यांना, कारण आईबाबा जो फक्त तुम्ही झोपायला जाता, बरोबर का नाही? दिवसभर लोक खायला शाळेत राहता. तशी झाडांची आम्हाला काळजी घेण्यासाठी त्याच्या पानाहून आणि आळी कोणती आहे ते पाहून आम्हाला औषधीची निवड करावी लागते. आणि औषधी आम्ही फक्त नीम तेल हेच मारतो, कारण नीम तेल म्हणजे लिंबाचं झाड सर्व गुण संपन्न असल्यामुळे ते कोणत्याच आळीला जिवंत ठेवत नाही.
जंग- जंगलात लावण्यासाठी रोपे कशी निवडली जातात?
आता मे महिन्यात मे महिना झाल्याच्या नंतर जून महिन्यात पहिला ज्यावेळेस पाऊस पडतो, पहिल्या पावसात या झाडांची अपरुटिंग होते. अपरुटिंग करणे म्हणजे त्याला उपटणे. तो उपटल्याच्या नंतर आतून एक मूळ राहत, त्या मुळाची तीन प्रकारचे राहतात, ए, बी आणि सी. तुमचे क्लास तुकडे असतात, अ ब क असते ना, तसं यांचं पण असतं, अ ब क. स्ट्रॉंग वाला अ मध्ये राहतो, त्याच्यापेक्षा छोटावाला ब आणि त्याच्यापेक्षा छोटावाला क. या प्रमाणात ती जडी घेऊन त्याला ए ग्रेड, बी ग्रेड आणि सी ग्रेड असं म्हणतात. मग ती जडी आम्ही जून महिन्यात जवळपास एकोणतीस किंवा अठ्ठावीस जूनला पाऊस येतो, तर इथून अपरुटिंग करून मग नंतर जंगलात नेऊन त्यांना लावण्यात येते.
लहान रोपांचे संरक्षण कसे केले जाते?
लहान रोपांना संरक्षण करण्यासाठी महत्वाचा पहिला मुद्दा म्हणजे असते आपल्याला कंपाऊंड. कंपाऊंड कंपाऊंड कळते ना? हे काय म्हणता तुम्ही कंपाऊंड? कुंपण. कुंपण माहिती आहे? गराडी, तुम्ही गराडीच्या काड्या तोडून घराला नेऊन लावता बाजूला, तसं कुंपण करावं लागतं. आता आपण झाड लावलं आणि ते सोडून देणं बरोबर आहे का? लावलं तर ते वाढलं पाहिजे. त्याला कुंपण करायचं, त्याला वेळेवर पाणी द्यायचं. पाणी म्हणजे कसं, त्याला गरज असेल प्रत्येक दिवशी द्यायची गरज नसते पाणी. झाड सुकताना दिसलं असं वाटलं पाणी पाहिजे तर पाणी देऊन टाकायचं.
फळझाडे आणि सावलीची झाडे यामध्ये काय फरक आहे?
आता फळ झाडे आणि सावलीचे झाड. आता तुम्ही याच्या खाली बसले, हा कशाचं झाड आहे? याला फळ लागते? लागते लागते. तुम्ही नाही खात पण पाखरं खातात ना? हा आहे का नाही? तो तिकडे आंब्याचं झाड, तो फळ झाड, हाही फळ झाड. आता फळ न लागणारं झाड, आता फळ न लागणारं झाड म्हटल्यावर आता इथं शोधावं लागेल. कलटा फेरा हा तोडलेला आहे बघा आम्ही. हा हा बारका तोडून या, उभा आहे बघा, हा हा छोटावाला, याचे कत्तल करून याला फळ लागत नाही आणि त्या आंब्याला फळ लागत. म्हणजे ज्या झाडाला मातृत्व भेटते, मातृत्व म्हणजे कसं असते, ज्याला फळ लागतं तो झाला मातृत्व झाड आणि याला फळ नाही लागत. काही काही झाड असे असतात की ज्यांना फळ लागते पण सावलीचं झाड पाहिजे ना, आणि सावली देते, हे असं असतं. आता हा झाड आपल्याला उन्हाळ्यात फुल सावली देते, पेलता फेरा नाव आहे याचा, याला फळ लागत नाही आणि हा उन्हाळ्यातच जास्त सावली देते आपल्याला. आणि आणखी ही इंग्लिश खाता ना तुम्ही, इल्ल्या पडतात तिथं पाहून खाजा. हा ही एक फळाचं झाड.
एखा एखादे झाड मोठे होण्यासाठी किती वर्ष लागतात?
आता सर्वात म्हणजे तसं पाहिलं तर शासकीय म्हणजे शास्त्रीय दृष्टिकोन असा म्हणतो की ऐंशी वर्षाचं जे झाड असतं त्याची म्हणजे आपलं कसं रिटायरमेंट ठरलेलं राहतं शंभर वर्ष किंवा साठ वर्ष, तसं झाडांचं ऐंशी वर्ष फिक्स केलेलं आहे. ऐंशी वर्षाच्या पर्यंत झाड झालेलं असतं, त्याला शासनाने म्हणजे तोडायची परवानगी शासनाकडून मिळते. आता हा झाड एकशे वीस ते तीस वर्षाच्या अगोदरचा असेल, हा तुमच्या समोरच हा भरपूर म्हणजे दोन पिढ्या बघितल्या असतील या झाडाला. हा झाडाचं नाव काय? जोरात. गुड. तर हा झाड एकशे वीस वर्षाचा असेल, त्याला नाही तोडलं तर तो दोन पिढ्या तरी चालल एवढी त्याची ताकद असते. पण आपण जाऊन तोडतो मग आपल्यालाच सावली नाही भेटत आहे ना.
झाडे लावल्यामुळे पर्यावरणाला कोणता फायदा होतो?
झाडे लावल्यामुळे फायदा भरपूर होतो. बरं, झाडं न लावल्यामुळे एक तरी तोटा होतो का? तोटा आहे का काही? एक तोटा सांगा मला, काही तोटा आहे का?
झाड न लावण्यामुळे आपण मरू शकतो.
गुड. पुन्हा?
ऑक्सिजन नाही भेटत.
Very good good good. परत?
आपल्याला ऑक्सिजन नाही मिळत.
गुड. सांगा. वा, व्हेरी गुड. हे बघा, झाड. गुड. झाड झाड म्हणजे मानवी जीवनातलं अति महत्वाचं स्थान जर कोणाला द्यायचं असेल, आई बाबा, शिक्षक आणि झाड. काही हरकत नाही सर, ही जरी आपण व्याख्या जोडली तरी काही हरकत नाही. कारण झाड म्हणजे असं आहे, तुम्हाला जन्मापासून ते मृत्यूपर्यंत कामी येणार एकच असते म्हणजे म्हणजे झाड. झाड नसलं तर तुम्हाला पाऊस येणार नाही. पाऊस नाही आला तर तुमचा पीक धान पिकल का? आणि झाडं नसले तर अति पाऊस सुद्धा पडतो. निसर्गाचं जे चक्र असते, चक्रात जर बदल पडला तर आपल्याला पाण्याचा म्हणजे एवढा मारा होईल की प्यायला सुद्धा पाणी भेटणार नाही, दुष्काळही पडू शकते. आणि झाडांना हवा न लागल्यामुळे ते जे ढगवरी तयार होतात, ढग हवेने पळून जातात. झाडं ज्या ठिकाणी असले त्या ठिकाणी पावसाचं पर्जन्यमान जास्त असतं आणि जमिनीची धूप जमिनीची धूप होणार नाही. झाडं असल्यामुळे जमिनीची धूप होणार नाही, म्हणजे कमी प्रमाणात होईल. आणि आपल्याला शेतात आपण कापूस लावतो, धान लावतो, त्यानं आपल्या घरात खायला भेटते, पाणी प्यायला भेटते. झाडामुळं आपल्या शेतीचं कंपाऊंड कुंपण होते. घरी त्याचा इंधन म्हणूनही वापर करता तुम्ही. इंधन म्हणजे काय? तुम्ही घरी इंधन वापरता का झाडाचं? चूल पेटवता ना घरी? का गॅस आहे सगळ्याच्या? चूल आहे ना? हा, इंधन म्हणूनही वापरता आपण. तुम्ही बोला, घाबरू नका, बोला. आज बोलत असतात.
वन वन विभाग झाडे तोडण्यास का आणि केव्हा परवानगी देतो?
आता परवानगी जर समजा आपल्याला त्या झाडाला समजा आता इथून जाणार रस्ता जाणार, आता हिच्यात काहीतरी शासनाचा किंवा समाजाचा काही फायदा आहे, त्या ठिकाणाहून जर रस्ता जात असेल तर आपण प्रोटोकॉल करावा लागतो. पहिले अर्ज करून रेंज फॉरेस्ट ऑफिसर यांना पहिले अर्ज द्यावा लागेल आपल्याला. मग रेंज फॉरेस्ट ऑफिसर येतील, त्या झाडाची तुम्हाला मार्किंग करून देतील, बघतील हा झाड फ्रुटेबल आहे का, फ्रूट म्हणजे याला फळ लागते का. फळाचं जर झाड असेल तर त्याला तोडायला परवानगी घेताना म्हणजे आणि देताना दोन्ही कठीण गोष्टी असतात. तर तो रस्ता जर चार म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून फायदेशीर असेल तर तुम्हाला त्याची मार्किंग करून त्याला नंबरिंग करून झाड तोडण्यात येतं.
या रोपवाटिकेत काम करणारे अधिकारी रोज काय काम करतात?
आता या रोपवाटिकेमध्ये अधिकारी म्हणून चालणार नाही तर शेतकरी म्हणूनच काम करावं लागतं. तिथं रोज येऊन झाडांची निगा राखणे, झाडांना प्रत्येक झाडाच्या प्रत्येक बेडवर प्रत्येक झाडाला चार लाख बेचाळीस हजार झाडांना रोज पाहावं लागतं. म्हणजे कोणत्या झाडाला काही झालं का, कशाची आवश्यकता आहे का, मग त्याला बिमारी तर नाही काही, आळी तर नाही लागली, काय पाण्याची गरज आहे का. आणि मेन म्हणजे आपल्या जे गावातील लोक आहेत त्यांना रोजगार कसा भेटेल हे आम्हाला घेऊन म्हणजे लोकांना घेऊन चालावं लागतं. आणि इथल्या झाडांची निगराणी करताना फिरून पाणी देणे, इथे येऊन ड्युटी करणे, संरक्षणाची कामे करणे, कोण ओलं झाड तोडला नाही पाहिजे समोरच्या जंगलातला, स्टँडिंग फॉरेस्टमध्ये काही चोरी नाही झाली पाहिजे, त्या म्हणजे त्या हेतून आम्ही इथे येऊन कामं करत असतो.
विद्यार्थी म्हणून आम्ही झाडांचे संरक्षण कसे करू शकतो?
आता तुम्ही विद्यार्थी म्हणून, आम्हीही विद्यार्थी होतो, आम्ही झाड लावलं म्हणून आम्हाला नोकरी लागली. तुम्ही जर झाड लावले तुम्हाला नोकरी लागते. हा खरंच नाही, सरांना विचारा ना, सर लावले ना तुम्ही पण झाड, झाडं लावल्यानंच नोकरी लागते. आई बाबाला सांगून द्या एक एक झाड लावून टाकायचं. आता तुम्ही विद्यार्थी म्हणून झाडांचं कसं संगोपन करायचं, तुम्ही आमच्याकडे या, तुम्हाला कोणत्या अडचणी येत असतील आम्ही सांगतो. आता तुम्ही झाड लावताना पावसाळ्यात लावायचं, म्हणजे त्या पावसाळ्यात त्याला तो झाड स्ट्रॉंग होऊन जाईल. नंतर उन्हाळ्यात त्याला कंपाऊंड, त्याला गुरांपासून म्हणजे जनावरांपासून त्याला खाल्लं नाही पाहिजे, याच्यासाठी त्याला थोडं पाहायचं. आणि आपण विद्यार्थी विसरून जायचं झाड लावताना, आपण त्याचे भाऊ आहे म्हणून त्याला जर जीव लावला तर तो मरणारच नाही. आपण आपल्या घरचा सदस्य म्हणून त्याला पाळा, तो मरणार नाही. आणि तुम्ही विद्यार्थी म्हणून बऱ्याच काही आतापर्यंत गोष्टी घडलेल्या विद्यार्थी म्हणूनच घडलेल्या आहेत. सचिन तेंडुलकरही विद्यार्थी होता, बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थीच होते, बरोबर? आज त्यांचं नाव कुठे? बाबासाहेबांचं नाव कुठपर्यंत पोहोचलं? हा, कुठपर्यंत पोहोचला? हा, ते पण विद्यार्थीच होते ना, शाळेच्या बाहेर राहून शिकलेत ते. आपल्याला तरी आता हात बसायचे हे, हा, तर आपण विद्यार्थी म्हणून नाही तर त्याला आपला घरचा सदस्य म्हणून काय करायचं, झाड लावायचं आणि वाढवायचं.
आम्हाला घरी झाड लावायचे असल्यास कोणते रोप योग्य ठरेल?
आता घरी झाड लावायचं म्हटल्याच्या नंतर आपल्याला कसं असते, उन्हाळ्यात त्याचं सर्वात जास्त काम तुम्हाला उन्हाळ्यातच पडणार आहे ना. लिंबाचं, बदामाचं किंवा आंब्याचं झाड लावायचं. बदाम, लिंब, कडू लिंब माहिती आहे ना, त्याला बारीक लिंबुळ्या लागतात बघा. कडू लिंब असते तो दातवण करतात त्याचं. लिंब लावायचा किंवा बदामाचं झाड लावायचं. होता होत तर आंब्याचे झाड जतन करा, कारण आंब्याचे झाड काही दिवसानंतर तुम्हाला दिसणार नाही. आंब्याचा झाड जेवढे तुम्ही लावसाल तेवढे आपल्याला चांगलं होईल. काही दिवसानंतर आंबे भेटणार नाहीत सर. आंब्याचा म्हणजे तुटवडा फार होईल. आंब्याचे झाड लावत चला घराच्या समोर, म्हणजे सावली राहते उन्हाळ्यात. आणि उन्हाळ्यात आपल्याला ऊन लागलं इम्युनिटी पॉवर कमी होते, शारीरिक क्षमता माणसाची कमी होते. आंबा खाल्ल्या की ऊन कमी लागतं. आंबा आंबा खाल्ल्यानं ऊन लागत नाही, त्याच्यामुळे आंबाचं झाड लावायचं उन्हाळ्यासाठी.
झाडे नसतील तर काय होईल?
झाडे नसतील तर सर्वच बंद पडून जाईल. म्हणजे सजीव हा दिसणारच नाही आपल्याला पृथ्वीवर. ऑक्सिजन बिलकुल भेटणार नाही, पाऊस नाही. जे सजीवाला जे मेन लागतं ते झाडापासूनच लागतं. त्याच्यामुळे याचा वाळवंट होऊन जाईल. वाळवंट राजस्थानमध्ये वाळवंट ऐकला का तुम्ही? हा, तसं सर्व ठिकाणी होऊन जाईल. त्याच्यामुळे झाडाचं जतन करायचं.
जंगलातील झाडे आणि घराजवळील झाडे यात काय फरक आहे?
आता घरातील म्हणजे घराजवळील झाड जुने लोक लावताना घराजवळ शेवगा, आंबा मी सांगितलेले हेच झाडं लावायचे. आणि जंगलातले जे झाडं आहेत ते नैसर्गिक राहतात, नॅचरल फॉरेस्ट. म्हणजे तिथं काट्याचा झाडही येऊ शकते, सागाचाही येऊ शकते. आता गावात कोणी सागाचा ठेवत नाही, कारण घरच्या आईला तकलीफ होते, सागाचे पानं पडते उन्हाळ्यात झाडायला, तर ते पानं पडू नये म्हणून लोक जास्तीत जास्त सावली जी भेटेल ते झाड आपण गावात लावतो, घरी लावतो. आणि जे लय मोठं होणार नाही, घराला अडचण होणार नाही, अशा प्रकारचे झाड आपण इथं लावतो. आणि जंगलामध्ये झाडं आपण जर नाही तोडले तर आपल्याला लावायचंही काम नाही, फक्त झाडं तोडू नका. जे निसर्गाने येतात तेच वाढू द्यायचे. तिच्यात आता बाबळी येतात, तुम्ही पाहिलं असेल, ही तर जांभूळ आहे, ते जांभळीचं झाडही गावात लावतात. काय काही ठिकाणी बरेच लोक लावतात. फणस, फणस नाही का, फणस माहिती आहे ना, फणसाचं झाड आपण घरी लावतो, फणसाचीही झाडं लावतात. म्हणजे फ्रूटचे जे ज्याला फळं लागतात ते आपण गावात लावतो जास्त तर. आणि बाकीचं जे उपयोगात म्हणजे बाजार ज्याचा काहीतरी व्यवसाय असे झाडं जंगलात लावल्या जातात, ज्याचा काहीतरी दरवाजे, खिडक्या असे बनतात, ते झाडं जंगलात लावले जातात.
झाडांवर वन्य प्राणी का अवलंबून असतात?
आता झाडांवर वन्यजीव वन्य प्राणी का अवलंबून असतात? ससा ससा गावात राहू शकते का? काय खाते तो? गवत. गुड. आता त्याला जर खायचं म्हटलं तो गवतच खाणार. त्याचं अन्न म्हणजे त्याचं अन्नच जंगलात असल्यामुळे त्या झाडावर डिपेंड राहतं. आणि परत एखाद्या झाडाला म्हणजे पाखरू असते, त्याचा खोपा बनवते. तुम्ही काय खोपा म्हणता त्याला? काय म्हणता?
घरट.
घरटा. घरटा त्यांचा कुठं राहते, त्यांचं घर येते, त्याच्यामुळे ते घरटा वरती बनवतात. एवढं म्हणजे त्यांना झाडा झाड म्हणजे त्यांचं घरच आहे एका प्रकारचा, त्याच्यामुळे ते झाडावर राहतात.
या रोपवाटिकेत सर्वात आवडते झाड कोणते आणि का?
आता माझं आवडते झाड तर सर्वच आहे तसे. प्रत्येक माझ्या म्हणजे लहान लेकरासारखे, माझ्या मुलासारखे झाड आहेत माझ्याकडे. मी प्रत्येक झाडाला जीव लावतो, कारण लावलाही पाहिजे, भविष्यात आपल्याला तेच कामी येणार आहे. माझ्या एकही झाड असा नाही की तो म्हणणं आवडत आहे. सगळे सरांच्या कसे तुम्ही सर्व आवडते विद्यार्थी आहे ना, तसेच झाड आमच्या प्रत्येक झाड मला प्रिय आहे.
भविष्यात ही रोपवाटिका आणखी मोठी करण्याचे काही नियोजन आहे का?
बिलकुल. नियोजन म्हणजे आमच्या डीएफओ सरांनी यावर्षीच आमची रोपवाटिका मोठी झालेली. पहिले हजार बेडची नर्सरी राहायची, आता अकराशे बाराशे बेडची नर्सरी या वर्षापासून स्टार्ट होणार आहे. आणि नंतर तिकडून वाढून आम्ही जवळपास पंधराशे ते सोळाशे बेडची नर्सरी करणार आहे. कारण तिच्यावर त्या आजूबाजूच्या खेड्यातल्या लोकांचं म्हणजे रोजगार उपल उदरनिर्वाह रोजगार म्हणजे अवलंबून असल्यामुळे आम्हाला ही नर्सरी वाढवायची आहे. आणि या गावातील लोकांचाही आम्हाला प्रतिसाद छान असल्यामुळे नाही का ही नर्सरी भविष्यात वाढणार शंभर टक्के.
अच्छा
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप मोलाची माहिती दिले. आम्ही दोघे शाळेच्या वतीने तुमचे खूप खूप आभारी आहे.
साहेब, आमच्या विद्यार्थिनींनी ही जी मुलाखत आपली घेतलेली आहे, या मुलाखतीबद्दल आपले मत कृपया प्रकट करा.
मुलाखत कशी वाटली?
आज तुम्ही सहल म्हणजे एक शैक्षणिक सहल म्हणजे शाळाबाह्य शिक्षण म्हणूनच इथं आलेला, क्षेत्रबाह्य क्षेत्रबाह्य शिक्षण सॉरी. आता तुम्ही जे शाळेत शिकता त्याच्यापेक्षा इथं जास्त शिकले असताल तुम्ही. आता या मुलींनी माझी या दोन दिदींनी मुलाखत घेतली, एक मॅच्युरिटी होती हिच्यामध्ये सर, की जे खरंच यांना प्रश्न मनात पडतात ते बोलू शकत नाहीत आणि ते शाळेतही तुम्हाला विचारू शकत नाहीत. तर आज हे बाहेर आल्यामुळे तुम्ही मला विचारले, हे तुम्हाला तिच्यातल्या दोन गोष्टी जरी समजल्या तुम्हाला, दोनच गोष्टी, झाड लावलं नाही तरी चालेल तुम्ही जंगलात, फक्त झाड जंगलातलं तोडायचं नाही. झाडं लावा, गावात लावा, भरपूर लावा. आणि तुम्ही जे प्रश्न विचारले मला मलाही गरज होती, माझ्या बुद्धीला चालना भेटली. बरेच दिवस झाले बंद होती ती. काहीतरी कोण विचारलं तर सांगितलं तर ते वाढतंय म्हणतात सर, काहीतरी ज्ञान वा दिल्यानं वाढतंय. हा, तर मला चांगलं वाटलं आणि तुम्हाला भविष्यात नक्कीच कामी येईल याच्यातलं असं ठरवून मला आनंद वाटला की आज आले तुम्ही.
या प्रसंगी या दोन्ही विद्यार्थिनींनी जे प्रश्न विचारले, पहिल्यांदा ही सभाधीटपणा त्यांच्यामध्ये दिसला मला. घाबरत घाबरत होत्या, पण एकंदरीत खूप छान त्यांनी प्रेझेंट केलं जे काय करायचं आहे. तर शालेय व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष इथेच आहेत, त्यांना मी या विद्यार्थिनींना आणि नीलच्या आईला दोघांना विनंती करतो की एक छोटीशी गिफ्ट देऊन त्यांचा प्रो त्यांना प्रोत्साहन द्यावं, त्यांचा आत्मविश्वास वाढवावा. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. येस, प्राची, प्रीती, फोटो इकडे बघा, जोरदार टाळ्या वाजवा.
Thank you.
Thank you.
साहेबांना दे एक चॉकलेट. साहेबांचं तोंड गोड कर.
Thank you.